नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला वसुबारस या दिवशी पूजा कशी करायची ते सांगणार आहे आणि त्यामागची काय कथा आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नवरात्र उत्सवाची सांगता दसरा सणाने होते आणि दसरा सण संपला की आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहतो ती म्हणजे दिवाळी सणाची. दिवाळी हा सण आनंदाचा, उत्साहाचा, दिव्यांचा सण आहे. दिवाळीची खरी सुरुवात वसुबारसपासून होते. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी. धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच गोवत्स द्वादशीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी गाई वासरांची पूजा केली जाते. असे म्हणतात गायीमध्ये 33 कोटी देवता वास करतात. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये गायीला अतिशय पूजनीय मानले जाते. या दिवशी गाई वासरांची पूजा केल्यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो व घर धनधान्याने संपन्न होते अशी श्रद्धा आहे. या दिवशी स्त्रिया गायीचे पूजन करताना गायीचे पाय धुतात. तसंच या दिवशी स्त्रिया उपवास करतात. गावी गाईला हळद कुंकू लावून फुले वाहतात, निरंजनाने ओवाळतात व नंतर केळीच्या पानावर पुरणपोळीचा नैवेद्य किंवा गोडधोडाचा नैवेद्य ठेवून गाईला खाऊ घालतात. आपल्या मुलांना उत्तम आरोग्य लाभावे यासाठी ही पूजा करतात. या दिवशी गहू व मुगाचे पदार्थ अजिबात खात नाहीत. सर्व स्त्रिया उपवास सोडताना बाजरीची भाकरी व गवारीची भाजी खातात. या दिवसापासून घरापुढे पणत्या लावण्यास व रांगोळी काढण्यास सुरुवात होते. तर सर्वात पहिले वसुबारस म्हणजे काय? हिंदू पंचांगानुसार वसुबारस हा सण अश्विन पक्षातील द्वादशी तिथीला साजरा केला जातो. तर वसु म्हणजे गाय, बारस म्हणजे 12वा दिवस, त्यामुळे याला वसुबारस असे म्हटले जाते. जेव्हा असुरांमध्ये व देवांमध्ये स्पर्धा झाली तेव्हा समुद्रमंथन करण्यात आले. त्यावेळी समुद्रमंथन करत असताना त्यातून 5 रत्ने बाहेर पडली आणि या रत्नातून 5 गायी बाहेर पडल्या. त्यातील एका गायीचे नाव नंदिनी होते, जे प्रतीक म्हणून गोबारस साजरी करण्याची प्रथा आहे. तसेच दुसरे म्हणजे गायीपासून आपल्याला खूप सारे फायदे मिळतात. गाईचे तूप, दूध, दही, ताक तसेच गाईचे पवित्र गोमूत्र व शेण हे देखील निसर्गाची एक देणगीच आहे. चला तर मग आपण बघूया या दिवशी पूजा कशी करायची आहे. तर वसुबारसच्या दिवशी सर्वात पहिले एक पाट घ्यायचा आहे.
या पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. नंतर कोणत्या पण पूजेची सुरुवात आपण दीप प्रज्वलित करूनच करतो, तर त्यामुळे पाटावर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळावर हळद कुंकू वाहायचं आहे आणि नंतर त्या तांदूळावर दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता दिव्याला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायच्या आहे आणि फूलसुद्धा वाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे दिव्याची पूजा झालेली आहे. आता इथे आपण गणपतीची स्थापना आणि बाळकृष्णाची स्थापना करणार आहोत, कारण आज याच दिवशी म्हणजे रमा एकादशी आहे, तर त्यामुळे रमा एकादशीला बाळकृष्णाची मूर्तीची पूजा करतात. तर आता इथे त्यासाठी 2 विड्याची जोड पानं घ्यायची आहे आणि त्या पानांवर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता कोणत्या पण पूजेची सुरुवात आपण गणपती पूजनानेच करतो. तर सर्वात पहिले इथे आता एक ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. जर गणपती बाप्पांच्या मूर्तीऐवजी तुम्ही सुपारीसुद्धा घेऊ शकतात. आता सगळ्यात पहिले याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिले 5 वेळा शुद्ध पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. नंतर 5 वेळा पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि मग नंतर पुन्हा 5 वेळा शुद्ध अशा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. आता हा अभिषेक करताना म्हणायचं आहे, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, हा असा मंत्र म्हणायचा आहे अभिषेक करताना. आता नंतर ही मूर्ती स्वच्छ अशा कापडाने पुसून घ्यायची आहे आणि ह्या विड्याच्या पानावर ठेवायची आहे. आता ह्या गणपती बाप्पांना हळद कुंकू गंध लावून घ्यायचं आहे, तसंच अक्षता वाहायच्या आहे आणि फूलसुद्धा इथे वाहून घ्यायचं आहे. तसंच इथे दुर्वासुद्धा इथे गणपती बाप्पांना वाहायच्या आहे. तर अशा प्रकारे गणपती पूजन करून घ्यायचं आहे. आता वसुबारस या सणाच्या दिवशी दूध व दुधाचे पदार्थ तसेच दही, तूप, तळलेले पदार्थ अजिबात खात नाही, तर या दिवशी खायचे नाही आहे हे लक्षात ठेवा. आता गणपती बाप्पांना इथे नैवेद्य दाखवायचा आहे. गूळ खोबऱ्याचा असा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे इथे आपलं आता हे गणपती पूजन झालेलं आहे. आता आपण इथे बाळकृष्णाला इथे अभिषेक करून घेणार आहोत. तर इथे आता अभिषेक करून घ्यायचा आहे. पहिले 5 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर 5 वेळा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर अशा पंचामृताने नाही तर तुम्ही इथे दुधाने सुद्धा 5 वेळा अभिषेक करू शकतात. तर आता अभिषेक करताना इथे मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आता पुन्हा एकदा शुद्ध अशा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे 5 वेळा. नंतर हे बाळकृष्णाची मूर्ती एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि इथे या पानावर ठेवायची आहे. आता या बाळकृष्णाला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे, तसंच अक्षता वाहायच्या आहे आणि पूजा करताना म्हणायचा आहे मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र मनात म्हणायचा आहे. तसंच आता फूल वाहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण इथे बाळकृष्णाची पूजा केलेली आहे. आता इथे बाळकृष्णाला तुळस ही नक्की अर्पित करा. तशा वेळी बाळकृष्णाला तुळस इथे अर्पित केली आहे. आता वसुबारस म्हणजे गाईचं पूजन असतं, तर अशा प्रकारे हे गाई वासराची इथे माझ्याकडे मूर्ती आहे. तुमच्याकडे जर अशा प्रकारे मूर्ती, छोटीशी मूर्ती जरी पितळेची कसली मूर्ती असेल तर तुम्ही त्याचा पहिले अभिषेक करून घ्यायचा आहे पाण्याने, 5 वेळा पाण्याने, पुन्हा 5 वेळा पंचामृताने किंवा दुधाने आणि नंतर पुन्हा 5 वेळा पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि नंतर ती मूर्ती तुम्ही पानावर विड्याचे 2 जोड पानं घ्यायची, त्यावर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि तिथे तुम्ही ठेवायची आहे. आता माझ्याकडे अशा प्रकारे ही मूर्ती आहे. तसंच जर तुमच्याकडे अशा प्रकारे नसेल तर फोटो असेल तर तुम्ही फोटोसुद्धा ठेवू शकतात. आता सर्वात पहिले ह्या गाई वासरांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. गाईच्या पायाला सुद्धा चारी पायांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. वासराला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं, वासराच्या पायाला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि ही इथे पाटावर ठेवायची आहे गाई वासराची मूर्ती. नंतर आता पुन्हा एकदा गाईला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. इथे गाईच्या पोटावर सुद्धा मी हळद कुंकू लावून घेतलं आहे, कारण का गाईच्या पोटामध्ये सुद्धा देव असतात, म्हणून इथे त्यांना सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. नंतर थोडेसे अक्षता वाहायच्या आहे, फूल वाहायचं आहे. तर अशा प्रकारे गाई वासरांची पूजा करायची आहे आणि गाई वासरांची पूजा करताना म्हणायचं आहे मंत्र, सर्व काम दुधे देवी सर्व तीर्थाभिषेचिनी पवित्रे सुरभी श्रेष्ठे देवी तुभ्यं नमोस्तुते. हा मंत्र मी खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. आता इथे नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकतात.
किंवा काही गोडधोड केला असेल तर त्याचा नैवेद्य दाखवू शकतात. इथे मी फळाचा नैवेद्य पण दाखवलेला आहे आणि अगरबत्तीने ओवाळून घ्यायचा आहे. आता अगरबत्तीने ओवाळून घेतल्यावर नंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. नंतर इथे आरती झाल्यावर धुपाने ओवाळायचं आहे. तर अशा प्रकारे ही आपली पूजा करून घ्यायची आहे वसुबारसची. तर आता इथे वसुबारसची आपली इथे पूजा झालेली आहे. तर इथे प्रार्थना करायची आहे आपण की हे सर्वात्मक सर्व देवांना अलंकृत अशा नंदिनी माते, तू माझे मनोरथ सफल कर, अशी प्रार्थना आपण करायची आहे. आता मी तुम्हाला या ची कथा सांगणार आहे, ती तुम्ही वसुबारसची कथा नक्की ऐका. तर एक नगर होतं, तिथे एक म्हातारी आनंदात राहत होती. तिचा गोठा गाईगुरांनी भरलेला होता. तिला एक सून होती. त्या गोठ्यात गव्हाळी मुगाळी अशी दोन वासरं होती. म्हातारीचा त्या वासरांवर फार जीव होता. पुढे एक दिवशी काय झालं, अश्विन महिना आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेताकडे निघाली. तिने सुनेला हाक मारली, मुली इकडे ये म्हणाली. सुनेनं काय म्हणून विचारले तर तशी म्हातारी म्हणाली, मी शेताकडे निघाली आहे, दुपारी दोन प्रहारी येईन. तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. सुनेला समजावून सांगून म्हातारी शेतावर गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढले, खाली उतरली, गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं हुंदड्या मारत होती. त्यांना ठार मारलं. त्यांना चिरून शिजवून ठेवून सासूची वाट पाहत राहिली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सासू घरी आली ती सुनेने ताट वाढलं. सासूने पाहिलं, तांबडं मांस तिच्या दृष्टीला पडलं. तिने हे काय म्हणून सुनेला विचारलं. तुम्ही सांगितलं तसं केलं, सून म्हणाली. सासू घाबरली. गैरसमजुतीने सुनेकडून चूक घडली म्हणून तशीच ती उठली आणि देवघरात गेली. देवासमोर बसून राहिली. हात जोडून म्हणाली, देवा, माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला, ह्याची तिला क्षमा कर. गाईची वासरं जिवंत कर. असं झालं नाही तर संध्याकाळी मी प्राणत्याग करेल. ती निश्चय करून देवासमोर बसून राहिली. देवाने तिचा कठोर निश्चय पाहिला, तिची वासरांवरची माया पाहिली आणि निष्कपट असं अंतःकरण तिचं पाहिलं. पुढं संध्याकाळी गायी चरून आल्या, वासरांना शोधू लागल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. मग देवाने काय केलं, गायीची वासरं जिवंत केली. जिवंत केल्यावर ती उड्या मारत मारत प्यायला गेली. प्यायला गेल्यावर नंतर गाईचे हंबरणे थांबले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. नंतर म्हातारीने गाई वासरांची पूजा केली, स्वयंपाक करून गोडधोडाचा नैवेद्य दाखवला, देवाचे आभार मानले. तर ही अशी 60 उत्तरांची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण झाली. तर ही अशा प्रकारची ही कहाणी म्हणजे कथा होती यामागची वसुबारसची. ती तुम्ही नक्की पूजा झाल्यावर नक्की ऐका.
नंतर अशा प्रकारे आपल्याला ही वसुबारसची पूजा करायची आहे. तर तुम्हाला ही वसुबारसची पूजा कशी वाटली ते मला नक्की सांगा. जर माझी ही पूजा जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.